हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. तर आजच्या दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. मी दूध वगैरे तापवून घेतलेलं आहे आणि थोडी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. सकाळी नाश्त्याला उपीट केलं आणि म्हटलं आता स्वयंपाकाला घालावं. चपात्या बनवून पहिल्यांदा घेणार आणि मग भाजीला भेंडीची भाजी करणार आहे, त्यामुळे पटपट आवरणार. आता मिस्टर कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत आणि मुलं अभ्यासाला बसलेली आहेत. म्हटलं तर भेंडीसुद्धा धुवून घेऊयात. भेंड्या सर्वप्रथम चिरून घेणार, भेंडी आणि एक कांदा चिरून घेणार पहिल्यांदा. टिकली लावायची विसरली होती, म्हटलं टिकली लावून घेऊया. इकडे आमटीसाठी मसाला शिजवून घेणार. आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांदा आणि भेंडीसुद्धा झालेली आहे. त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घेणार. यामध्ये तिखट मीठ हिंग हळद भाजल्यानंतर घातलेलं आहे मी. आणि सिंपल आमटी आपली आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याचं वाटण टाकून तिखट मीठ हिंग हळद टाकलेलं आहे. ते आता लुटून फरशी पुसून झालेली आहे, धुणं धु धुणं सुद्धा धुवून झालेलं आहे. आता ते वरती पोर्च नीट क्लीन करून घेतलेला आहे, सुंदर असा स्वच्छ दिसत आहे. स्वच्छ करून घेतलेला आहे आता संध्याकाळच्या जेवणासाठी. आणि चटणी देखील भरून ठेवलेली सुद्धा घासून ठेवलेली आहेत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. आता पहिला मोठा प्रश्न पडलाय तो म्हणजे आता मला भाजीचा. आता भाजीला काय आणत्यात बघणार नाही तर लहान मुलांनी मिक्स भाजी कर म्हटलंय, वांग बटाट्याची. ती काय मिस्टरांना मिक्स भाजी आवडत नाही, सिंगलच एक तर बटाटा किंवा एक तर वांग लागते. आता बघूया काय आल्यानंतर काय म्हणतात ते बघूनच करायचं, काय काय विचार चाललाय. आणि आता मी भात चपाती करून घेणार.
दुपारच्या वेळेमध्ये एक रील एडिटिंगचं काम होतं, ते रील एडिट करून ठेवलेली आहे आणि क्लायंटला डिलिव्हरसुद्धा केलेली आहे. त्यांना ती खूप आवडली आहे. दुपारच्या वेळेमध्ये माझं ग्राफिक डिझायनिंगचं आणि सोशल मीडिया मॅनेजमेंटचं काम चालू आहे सध्या. ते वर्किंग मी दुपारच्या वेळेमध्ये करते.
मैत्रिणींनो, मला माहिती आहे की तुमच्या मनात अनेक स्वप्न आहेत. कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, कोणाला नवीन काहीतरी शिकायचं आहे, तर कोणाला फक्त स्वतःसाठी थोडा वेळ हवा आहे. पण आपण बऱ्याचदा विचार करतो, माझ्याकडे वेळ नाही, मी हे करू शकेन का, किंवा लोक काय म्हणतील? या सगळ्या प्रश्नांना एकच उत्तर आहे, तुम्ही हे करू शकता. प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात एका छोट्या पावलाने होते. आजपासूनच तुमच्या स्वप्नांना एका नवीन दिशेने पाऊल टाका. अगदी छोटं का असेना, पण सुरुवात करा. कदाचित आज तुम्ही तुमच्या आवडीच्या पुस्तकाचा एक अध्याय वाचू शकता किंवा तुमच्या व्यवसायाची एक नवीन कल्पना लिहू शकता किंवा अगदी पंधरा मिनटं स्वतःसाठी ध्यान करू शकता. स्वतःची काळजी घ्या. आपण इतरांसाठी इतकं काही करतो की स्वतःकडे लक्ष द्यायला विसरून जातो. पण हे लक्षात ठेवा, जर तुम्ही निरोगी आणि आनंदी असाल तरच तुम्ही इतरांची चांगली काळजी घेऊ शकता. तर आजपासून स्वतःसाठी थोडासा वेळ काढा. तुम्हाला काय आवडतं ते करा. नियमित व्यायाम करा, पोषक आहार घ्या, पुरेशी झोप घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिका. ते तुमच्यात खूप मोठं एक सामर्थ्य आहे. सकारात्मक राहायला शिकायचं. आयुष्यात चढ उतार येतच असतात. कधी कधी आपल्याला खूप निराश वाटतं, पण अशावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रयत्न करत राहा. आज जरी काही गोष्टी तुमच्या मनासारख्या झाल्या नाहीत तरी उद्याचा दिवस नवीन संधी घेऊन येईल. सकारात्मक विचार करायला शिका, चांगल्या गो लोकांच्या संगतीत राहा आणि तुमच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी नेहमीच कृतज्ञ राहा. तर चला मैत्रिणींनो, आज आपण एक संकल्प करूया. आजपासून स्वतःसाठी जगणार आहोत, आपल्या स्वप्नांना पूर्ण करणार आहोत आणि स्वतःची काळजी देखील घरना करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.